हॅलो नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर सध्याला वटसावित्री पौर्णिमा येत आहे. वटसावित्री पौर्णिमा म्हटलं की सर्वच बायका खूप जास्त एक्सायटेड असतात. तर वटपौर्णिमेला मेकअप हेअर स्टाईल हे तर साहजिकच आहे, सर्वच बायका करतात. तर हेअर स्टाईल अगदी दोनच मिनिटात कशाप्रकारे करायची त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे, जे की सर्वांनाच खरंच खूप जास्त युजफुल ठरणार आहे. मी इंट्रोड्यूस करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, हेअर केअर अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असते. यापैकी कुठल्याही विषयामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सर्वप्रथम मी व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला अजिबात वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथमची हेअर स्टाईल जी करणार आहोत ती समोरून मी पफची हेअर स्टाईल करणार आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कुठल्याही समोरून हेअर स्टाईल करून घेऊ शकता. तर मी इथे पफची हेअर स्टाईल घेत आहे. मला पर्सनली खूप आवडते व दिसायलाही मला छान दिसते असं मला वाटतं. तर तुम्हाला कसं वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर समोरून पफची हेअर स्टाईल घेणार आहे व बॅक साईडला मी अगदी कुठलाही बन न वापरता आंबाडा पाडणार आहे. तर ते तुम्ही बघू शकता पुढीलप्रमाणे. तर अशा प्रकारे पफ घेतला आहे. बेबी हेअर बाहेर काढले आहेत, ते मला फार आवडतात व दिसायला एक फारच सुंदर दिसतात. त्यानंतर अशा प्रकारे बॅक साईडला केस मी कोंब करून घेतले व रब्बर बँडने त्याला सिक्युअर करून घेतलं.
दिसतंय रे, दिसतंय रे व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे सर्व केस रबर बँडने सिक्युअर करायचे आहेत व दोन डिव्हायसेसमध्ये केस करून आपल्याला अगदी एकमेकामध्ये अशा प्रकारे गुंफून घ्यायचे आहेत. ही हेअर स्टाईल अजिबात ज्याला हेअर स्टाईल जमत नाही त्यांना देखील येणारी हेअर स्टाईल आहे. खूपच इझी हेअर स्टाईल आहे व दिसायलाही खूपच सुंदर दिसते व अगदी दोनच मिनिटात झटपट ही हेअर स्टाईल होते. तर अशा प्रकारे गोल राऊंडमध्ये केस घ्यायचे आहेत व त्यानंतर त्याला पिनाने सिक्युअर करून घ्यायचं आहे. अगदी दोनच मिनिटात अशा प्रकारची हेअर स्टाईल तुम्ही कुठल्याही समारंभासाठी करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी हेअर स्टाईल माझी अगदी दोनच मिनिटात झाली आहे. पिनांनी सिक्युअर करून घेणं अगदी इम्पॉर्टंट आहे व त्यानंतर त्याला आपल्याला गजरा लावून घ्यायचा आहे. तुम्ही गजरा लावू शकता किंवा तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला फ्लावर लावायचे असतील तर ते देखील लावू शकता. तर अशा प्रकारे मी गजरा लावून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी अगदी दोनच मिनिटात ही हेअर स्टाईल रेडी आहे. कितीही तुम्हाला घाई गडबडीच्या वेळेला अशा प्रकारची हेअर स्टाईल तुम्ही अगदी दोनच मिनिटात करू शकता, जी की दिसायला खूपच छान दिसते. सेकंड नंबरची हेअर स्टाईल आपण घेणार आहोत. ही पण खूप इझी हेअर स्टाईल आहे, यासाठी अजिबात वेळ लागत नाही. मिडल पार्टिशन घ्यायचे आहे व त्यानंतर आपल्याला बॅक साईडला बन टाकायचा आहे. तर इथे मी डोनटचा वापर बनचा वापर करणार आहे.
मिडल पार्टिशन घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग वन साईड पार्टिशन पण घेऊ शकता. ही पण हेअर स्टाईल अगदी दोनच मिनिटात होते व दिसायलाही खूपच सुंदर दिसते. त्यानंतर अशा प्रकारे दोन्ही साईडला थोडासा थोडंसं वळवून आपल्याला पिनांनी सिक्युअर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही पण हेअर स्टाईल पैठणी काटापदर साडीवरती अगदी उठून दिसते व खूप सुंदर अशा प्रकारे ह्या हेअरस्टाईलमुळेही आपल्याला लुक येतो. तुम्ही बघू शकता अगदी दोन्ही साईडनी सेम करून घ्यायचं आहे व पिनांनी सिक्युअर करून घ्यायचं आहे व समोरून फ्लिक्स काढून घ्यायचे आहेत. फ्लिक्स मला काढायला फार आवडतात, कारण की चेहरा हा मोठा असेल तर छोटा दिसतो व ते दिसायला फार उठून दिसतो. त्यानंतर बॅक साईडला मी इथे बनचा यूज करणार आहे व बन आपल्याला यू पिनांनी सिक्युअर करून घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन किंवा तीन पिनांनी तुम्हाला बन सिक्युअर करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन डिव्हायसेसमध्ये केस घ्यायचे आहेत व अगदी दुसरं रब्बर लावून बॅक साईडला पूर्ण केस सिक्युअर करून घ्यायचे आहेत. ही पण हेअर स्टाईल अगदी दोनच मिनिटात होते, अजिबात वेळ लागत नाही व दिसायलाही खूप सुंदर दिसते व स्वतःचे स्वतः करायलाही हेअर स्टाईल खूप इझी पडते. तर अशा प्रकारे केस आपल्याला बॅक साईडला वेणी टाकल्यासारखे सिक्युअर करून घ्यायचे आहेत व उरलेले केस डोनटच्या बनच्या खाली घालून पिनांनी त्याला सिक्युअर करायचं आहे व इथे आपल्याला अशा प्रकारे गजरा लावून एकदम इझिली दोनच मिनिटात रेडी व्हायचं आहे. नंबर तीनची हेअर स्टाईल घेणार आहोत आपण, ते म्हणजे वन साईड पार्टिशन घेणार आहे मी इथे. समोरून तुम्ही तुमच्या फेसच्या अकॉर्डिंग हेअर स्टाईल करू शकता. बॅक साईडला मी अशा प्रकारे रब्बर बँडने सर्व केस सिक्युअर करून घेणार आहे व अगदी वळवून गोल अशा प्रकारे आंबाडा पाळून घेणार आहे व त्याला मी रेडीमेड हेअर एक्सटेन्शन वापरणार आहे. अगदी अशा प्रकारे तुमचे केस जर छोटे असतील किंवा जास्त ग्रोथ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे असा रेडीमेड हेअर एक्सटेन्शन वापरून इझिली अगदी एक ते दोनच मिनिटात हेअर स्टाईल करू शकता व ते दिसायलाही अगदी सुंदर दिसतं. तुम्ही बघू शकता इथे अगदी झटपट दोनच मिनिटात मी सिक्युअर करून घेतला आहे व समोरून वन साईड सोडलेली पार्टिशन मी अशा प्रकारे घेऊन फ्लिक्स काढले आहे, तो पिनाने सिक्युअर करून घेतला आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी हेअर स्टाईल झाली आहे. वाटला व्हिडिओ आवडला की नाही? व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे व त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहे. तेच माझ्यासाठी मोटिवेशन असणार आहे. त्यामुळे अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.